हाय मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा.
तेवढं खात मध्ये पाणी.
हो, बोला की मॅडम.
बसले आपली नारळाची करत. हो का, नारळ काढलेली
होय, ते दिवशी नारळ खाल्लेली झाडाची,
हिरवे, कारण कशी झाले ते आता उन्हा नका अशी कलर बदलला हिरव्याची अशी झाले ती सगळी तशी झाले. पण खंट खायची बरं का नारळ, निबार आहे ती, पाण्याची नाही ती भारी देत.
ते पहिलं खाऊन टाक की.
खोबरं होत आहे चांगलं त्याचं. पोरबाई खा की फरसान. हा हा, प्रसाद आहे.
प्रसाद आहे म्हणा देवाचा. कुठल्या देवाचा आहे?
फरसान म्हणजे प्रसाद आहे. हा, लांबच्या देवाचा आहे ते सांगायचं नसतं.
कुठल्या देवाचा? चल.
बाहेर बसलोय आम्ही. पूजा म्हणली त्या नारळाचं केसर तरी काढा. आता त्याची केसर काढल्यावरती नारळ जाते तर उलून, काय उपयोग होत नाही, त्यात पाणी बी राहत नाही त्याच्यामध्ये.
बरं म्हणलं राहू द्या, तडकते त्या नारळ.
आहे बा परी, परी कधी आली घरी? लाजती लाजती लाजती. आणि महत्वाचा विषय सांगायचा तुम्हाला राहिला. वहिनी आल्या ते बघा आता फाट्यावरनं, बापराव संग जाते ते. आता किती दिवस झालं जाताय वहिनी?
आजच गेलतो आणि काय मग काय तर
आजच गेलता काय? बर, <laughs> आज गेल्या आणि चावी विसरून आल्या तिथं.
जावा की भाऊ आणायला, जावा की.
हा, चावी नाही नाही, बापराव म्हणला चावी बी आण, काही येऊ नको, बसू दे जरा बाहेर, लय बसू दे, लय मला सळती तिथं.
हा, तुम्ही त्यांचा भाऊ आहे म्हणल्यावर त्यांच्याच बाजूने बोलणार का, आमच्या बाजूने बोलणार का?
सळता काय तुम्ही?
हा, पाठीवर पाय देत भाऊ आलेला आहे की आम्ही परत आलोय.
बघा अशी टोचून बोलते ती, जीवाला लागायचं.
भाऊ लागला का तुमच्या जीवाला? बघू काय
<laughs> माझ्या 2 नंबरच्या भावाचा इथं फाट्यावरती रस्त्याचा चरक आहे, बुताष्टी चौकात. हां, आणि
परत दिनगीर झाले की अहो का हाय म्हणून.
होय <laughs> बघती परी.
मग
परी माहिती आहे की आपल्या फॅमिलीला सगळे ओळखतात तिला, सगळे ओळखतात. हां, परी बोल ग, हाय कर ग परी.
ते ते म्हणते ते तीच का परत ती रडताना आवाज येत असतो आंघोळ करताना.
हां, आंघोळ करताना आवाज येते ती.
होय
आणि आज काय मग वहिनीने आवाज केली बाबा, रस लय प्याला असेल बाबा बाहेर.
कशाची हो? नाही, मला रसच देत नाही तुमचं भाऊ तर.
होय
मग काय आहे तर रगीलपणा करते म्हणतात, रगीलपणा करते.
होय, करत जाऊ नका की मग वहिनी तसं.
मग कशाचा रगीलपणा आहे तिथं?
हा
गिराईक बघायला लागल्यावर कशाचा रगीलपणा आहे?
नाही, ते केल्याशिवाय म्हणत असेल का सांगा परत.
हा, तुम्ही भाऊ आहे ना, माझी कशाला साईड घेता? तुम्ही भाऊ आहे.
आणि हाजरी किती आणली?
हाजरी फिजरी नाही बाबा.
कमिशन आणतंय बरं का वहिनीच.
कशाचं कमिशन?
कमिशन. आता इष्टीने यायला तिथनं किती 5 रुपये लागतात, वहिनीनं 22 रुपये आणले ते.
त्यांनीच 20 रुपये दिलं तर
आणि 2 रुपये कुठलं
घेतलं मॅच मग. असं म्हणलं जवळ मग काय तर.
जवळ लागतात येता जाता.
पण काय आम्हाला गाडी भेटली म्हणून आलो आम्ही गाडीवरच.
हा वाचलं बघा सगळं, 22 रुपये राहिलं वहिनीच्या गल्यात.
मग काय तर.
कितीच असले तर वहिनी गल्यात पैसे?
नाही तसं असं तुमचं भाऊ साचलं की लगेच घेत आहे बघा.
होय, दावायचाच नाही, ठेवायचा बांधून फडक्या बिडक्यात गाला गल्यात.
मग काय तर कुठं बांधून ठेवा. दुकानात गेला सामान आणलं तर त्याच्यातलं सुद्धा पैसे विचारतात. राहिला असताना पैसे त्याच्यातलं तर.
नाही त्याचं खरं आहे वहिनी, एकमेकाचा विचार पाहिजे नवरा बायकोचा.
होय
परपंच म्हणलं की पती पत्नीचं एकमत असावं, तेव्हा परपंचाला किंमत आहे.
बरोबर. तुम्ही भाऊ आहे ना, शिकवा जरा.
<laughs> बघा मंडळी, कशा वाटल्या आमच्या वहिनी सांगा. कशी आमची फॅमिली, एकदम हॅपी हॅपी. वहिनी कधी सापडत नाही ते व्हिडिओमध्ये, लाजते ते लय.
होय होय. मग आता सापडले
आज इथं बरोबर बसल्या गावल्या जाग्यावर.
काय आमची चावी राहिली म्हणून तुम्हाला गवलं ना तर गवलं नसतं.
हां, चावीच ठेवली त्यांनी फाट्यावर, म्हणल्या कशाला उगाच ताराचा चावीचं ओझं नको यायला जाय.
होय ते
परी बोल का काहीतरी. परी परी लय बुबडी बोलते बघा आमचे.
परीने खाल्लाय फरसान,
हां
तिला लय झालंय काय की बघा फरसान. बोला बोल ग बाय.
Hi
हाय बोल ग bye.
Pooja, where is going? You was farm. Pooja गेली तिच्या गुलाबाची बाग बघायला. गुलाबाची बागाला तर सारखं पाणी असतं तर सुकून चालली सगळी बाग ना बाग.
नाही जरा पाणी कमी पडायला लागलं आता. तुम्ही देत नाही उन्हाळ्यामुळं पाणी. आहे
कुठलं आता सकाळी किती भिजवले आणि फुलंच काही येत नाही ती त्याला उन्हाने, सगळे वाळूनच जाते ती फुलं. काय करावं त्याला.
बरे कोण आहे? कोण आहे ग?
चला मंडळी, बघूया आपण आपली गुलाबाची बाग कशी झाली ते तुम्हाला दाखवतो. किती जरी पाणी दिलं तरी आता ऊन तसलं पडतंय कडक ना, माणसं वाळायला लागली तेव्हा वहिनी वांगाळ झाले ते आमच्या, आहे का नाही?
बघा सुकली फेकली का? होय ते काय पोट फिट माझं गेलंय आज.
<laughs> खरंच वहिनी वांगाळ झाले. आणि त्याच्यात 8-4 दिवस तर तिकडे बापरा संग जर गेले का नाही फाट्यावर,
मग तर रसाने लयच मग वांगाळ होतंय बघ, रस पिऊन पिऊन.
हा काय ग गेलते आहे बघायला?
गेलती वाळू काय झाड तर झालं की उन्हानं.
वाघ मग तर पाणी दिले की किती वेळ मी आंघोळच केली बाहेर. हा मग मोटर चालू करून बाहेरच आंघोळ केली की मी मगाशी.
दिलं होतं
ते खडपणाचं रान आहे म्हणून पाणी लगेच होते,
गवत बी आलंय.
हो मी म्हणायचं ऊन पडतंय माहिती आहे का?
है का ना? मग काय तर मी मी म्हणता का उन्हात?
मग मी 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 करतच पळत असतो मी. बस की पूजा,
मी उन्हात आलो, मी उन्हात आलो म्हणता काय?
चालते थांबा, मी आली तिकडून.
काटाळा फेटाळा येत नाही का तुला?
कशाचं?
सारखं काम करत असते.
होय.
हा
काय खरं सांगताय का उगाच टोमणं मारताय?
खऱ्याला मला नाही का?
खरं मला
अलाराम कोणाचा वाजायला लागला बघा.
आईचा मोबाईल आहे, आईचा अलाराम वाजलाय आता 6 वाजल्या त्या. इरबळ वाजतो
मग वाजले 5 वाजताचा एक होता, 6 वाजताचा एक.
उठा उठा सकाळ झालं म्हणतो का?
म्हणजे हा सकाळचा लावायचा ते संध्याकाळचा झालाय अलाराम.
मग ह्या टायमाला सकाळ
उठा उठा सकाळ झाली.
हा
कुठं दुबईकडे राहते त्या काय?
सकाळ नाही, सकाळ नाही, उठा उठा काम सुटायची वेळ झाली, काम सुटायची त्याचा आहे टाइम.
हा बरोबर आहे का म्हणलं दुबई मध्ये राहते त्या.
म्हणजे आईला अलाराम सुद्धा लावा येतोय.
मग
हा तुमचं घराणाच हुशार आहे. हा
नाद नाही करायचा. सांग काय आईला?
हा सांगा की काय त्यांना व्हिडिओ दाखवा माझा.
आईला सांगू काय? हावळाच करते आईला की.
कशाचा काय हाय, सगळे जग दुनिया म्हणते तुमचं घराणं हुशार आहे म्हणून.
होय
हे बारक्या लेकरांना बी तशीच म्हणते तुमचं घराणं हुशार आहे.
बघ, ऐकलं का
मग म्हणून आपण पण म्हणायचं घराणं हुशार आहे यांचं.
पूजा? काय करते ग?
बघते जरा झाड.
होय
अहो ह्याच्या मुळे लय वर आले ते लय कोण किती
कशाच्या? असू दे की, तेवढीच कढीपत्ता आपल्याला होईल.
चांगला आला आता. मध्ये सगळं तोडले होतं, लय पांढरा झाला.
हं पूजा हो का तिला कढीपत्त्याची काळजी पडली तिकडं. होय का? हे
घुशीनं उकरून सगळं पोखरून टाकलं होतं. आता घुशी नाही त्या म्हणून असं राहिलं, नाही तर सगळं गेलं असतं. आता कसं झालं
हो गुशी जरा भेल्या तुला घाबरल्या म्हणले पूजा जरा बाहेर निघायला लागली घरात ना, आहे का नाही?
हा होय, तुम्हीच मारली
होय खरं सांग, कोणी मारली गुशीवर?
मग तुम्ही उभं राहिली होती.
<clears throat> उभा कोण राहिले होतं गुशीवर?
होय
त्या काय ते यमदेवाचं वाहन आहे रेडा, तसं तुझं गुस होती का काय?
वाहन होय.
हा
आता उभा मी तिकडून आली तसंच पाठवलं, तसंच ते बुळूक पाल्याला घुस मस्त गारव्याला बसली तशीच घुशीच्या अंगावर पाय आणि घुस बी हल्ली नाही.
हो का, ही नळ दिसतो का इथं? ह्या नळापाशी. आणि लय गुस होती त्या टायमाला, गेल्या वर्षीच ना ग?
हा
हा गेल्या वर्षीच गुस लय होती, कुठं बघून तिकडं बुळण उकीरच काढायच्या गुशी. आणि पूजा कशाला गेलती काय तिथं उभा राहिली होती? कशाला गेलती का?
कशाला तरी आली होती बाहेर उभा राहिली होती.
ती बोळ बुजवायला गेलती, बरोबर आहे.
नाही बुळूक पडलं होतं बाय, म्हणलं लयच उकीर करा म्हणून अशी थांबले, बक्करनं पायच गेला आतमध्ये, एवढीच घुस होते मोठं
मग दुसऱ्या बोळाकडे गेली आणि त्याच्या पायाखाली आणि गुस गोरव्याला मांजरा एवढी गुस होती.
बया.
हो, आणि पूजा बरोबर त्याच्या अंगावरच गुस्सीच्या उभा राहिली, ती लागली चिरकायला, आहे का ना?
वरडली, मीच वरडली, मीच वरडली. मागं सरली असं करून बघितलं तर आतमध्ये मोठलंच घुसली. मग तुम्ही आला होता.
कोण आहे?
पाहुणे असतील
आपाकडे पाहून आले ते तिकडं. येऊ का?
आपाच्या घरी.
हां,
आपाने कोणाला बघितलं नाही काय की म्हातारं झालं तिथं.
काय माहिती.
पुरी पोरगी असेल कुठली बा.
हां, आणि वहिनी महत्वाचा मुद्दा, तुम्हाला एक काम देणार आहे मी आता, तेवढं तुम्ही करावं.
हा. कसं तर?
लई दिवस झालं गुपतोय मी, पण माझ्याच्यानं काय होईना, तुम्ही हाय हुशार, तेवढं काम करा.
हा.
आपण त्या शेरडांची नावं ठेवायच्या त्या. <laughs> तर काय काय ठेवताय नावं ती मला दावा. चला तर
घुगऱ्या फिगऱ्या करून आणा की काय असं नाव ठेवायचं तुला.
नारळ फोडू आपण एक, चला <laughs> या बरं, चला.
नको नको. नको बाबा.
ती आता बरं हिथनंच सांगा नाव. हो बघा, हां हे हो का, ही ही दिसती ना अलीकडली, हिचं नाव काय ठेवायचं सांगा की, तुम्हाला नाव लय माहिती आहे.
काय हो? काय तुम्ही काय तिला नावाने हाक मारायचं काय?
मग तिला त्रास देते त्या नानाला, मग त्यांना जरा नावं ठेवली म्हणजे जरा गप बसते.
हा ठेवा, मोठ्याने ठेवा जरा म्हणजे ऐकायला.
हां हे का, काय नाव ठेवायचं तुझं? काय ठेवू वहिनी? हा, ठकूबाई. हां, हिचं ठकूबाई ठेवू अलीकडली. हां चालतंय का? हां, आणि ती सकुबाई, ही बकुबाई, ही बकुबाई आणि ही सकुबाई आणि ही ठकूबाई. लय मारते शिर्डी आणि लय आरडते ती बरं का, लय कालवा करते ती महिंदाला. वहिनी आता नावं ठेवली, मोठ्या शर्टांचीच ठेवली बरं का, फक्त बारक्यांची ठेवली नाही ती. एकीचं ठकूबाई, एकीचं सकुबाई आणि एकीचं बकुबाई. कशी वाटली नावं? ऑसम
चांगले ठेवले का?
हाय ना? चालतंय.
हा ना की मग काय घुगऱ्या फिगऱ्या काय
पार्टी एक नारळ देतो का तुम्हाला?
नारळ काय करायचं आम्हाला?
हे का इथं नारळ टाकले ते वाळायला.
काय नारळ काय गावात भेटत नाही.
ह्या असल्या हिरव्या गार नारळ येतो, बिगर पाण्याचा नारळ तुम्हाला अर्पण करतो.
20 रुपयाला एक नारळ झाला.
चालतंय का?
न गाव नारळ.
चला मग फॅमिलीला बाय करा आपल्या. पूजा बाय करा,
बाय कर परे, बाय कर, बाय.
बाय.